नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग. पेपर झाले, एक महिना उलटून गेला तरीसुद्धा रिझल्ट लागलेला नाही आहे. आता ह्याबद्दल आपण बघणार रिझल्ट कधी येणार ॲक्युरेट, त्यानंतर बघणार की कट ऑफ किती लागेल, ठीक आहे, आणि एक्झाम कंडिशन कशी होती त्या हिशोबाने आपण पूर्ण कट ऑफ या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चला तर बघू मग, पहिल्यांदा बघू आपण की एक्झाम कोणी कंडक्ट केली. बघा, एक्झाम घेतली आहे ही TCS, sorry कोणी घेतली, IBPS. कोणी घेतली? IBPS या विभागाने काय घेतली आहे, एक्झाम घेतली आहे. आणि एक्झाम जी IBPS घेते आणि कोण घेते दुसरी, TCS घेते. आता TCS काय करते, आता जसे नांदेडचे पेपर होऊन एक महिना झाला, सॉरी एक 8 दिवस झाले नांदेडची एक्झाम झाली आहे या 8 दिवसापूर्वी, आणि नांदेडची लगेच काल परवा रिस्पॉन्स शीटसुद्धा उपलब्ध झालेली आहे. पण TCSची ती कोणी घेतली होती एक्झाम, तर TCSनी घेतली होती. TCSचं नियम काय, एक्झाम झाल्या झाल्या तुमची 8 दिवसामध्ये तुमची काय देणार, रिस्पॉन्स शीट तुम्हाला या उपलब्ध करून देणार, मेलवर किंवा मॅसेज येतो किंवा साईटवर तुमची रिस्पॉन्स शीट तुम्हाला समजते. पण IBPSचं तसं नसते. IBPS काय करते, IBPSला वेळ लागतो. काय लागतो, वेळ लागतो. IBPS ही एक्झाम घेतल्यानंतर, ह्याचं नियमच आहे, IBPSचं नियम आहे की एक्झाम घेतल्यानंतर जवळपास ती 45 दिवसामध्ये काय देते, रिझल्ट देते. काय देते, 45 दिवसामध्ये. हे नियम आहे त्याचं. पण असं झालं का आता बघू मागच्या एक्झाममध्ये, सगळ्याच एक्झाममध्ये असंच झालं आहे, ती 45 दिवसामध्ये काय करते, रिझल्ट लावते. पण आताच एक शिक्षक भरती झाली या 2025मध्ये शिक्षक भरती झाली आहे. या शिक्षक भरतीचा निकाल होऊन आता जवळपास किती दिवस, 2 महिने झाले. किती महिने झाले, 2 महिने. 2 महिने म्हणजे किती दिवस, 60 दिवस झाले. आणि रिझल्ट लागलाय का अजून त्याचा? नाही लागलाय. काय नाही लागला. IBPSनं शिक्षक भरती घेतली होती, 2 महिने झाले, 60 दिवस झाले तरी रिझल्ट लागला नाही. आणि नियम काय यांचा, 45 दिवसामध्ये ते रिझल्ट लावतात. असू शकते शिक्षक भरतीमध्ये काही इश्यू असू शकते म्हणून तो रिझल्ट लागला नाही, पण तुमचा जो रिझल्ट आहे हा 45 दिवसामध्ये लागेल. पेपर कधी झाले होते तर 8 जुलैला. कधी होतं या 8 जुलैला, 8 तारखेला, 8 जुलैला लास्ट एक्झाम होती, ठीक आहे, 8 जुलैला गड्डची. आणि 8 जुलैला एक्झाम झाल्यानंतर तिथून 45 जर दिवस मोजले तर 8, आजची तारीख किती आहे, 8 ऑगस्ट आहे. किती आहे, 8 ऑगस्ट, एक महिना झाला. इथून परत 15 दिवस म्हणजे येणाऱ्या ऑगस्ट 23पर्यंत, 23 ते खूप खूप 25पर्यंत तुमचा काय होणार, निकाल. आणि पहिली गोष्ट अजून एक महत्त्वाचं, हे निकाल लावते की रिस्पॉन्स शीट देते, तर ह्याचं महत्त्वाचं पॉईंट आहे की IBPS response sheet उपलब्ध करून देत नाही, फक्त काय डायरेक्ट फायनल रिझल्ट लावतो. काय लावते, फायनल रिझल्ट लावते. हे ॲन्सर की उपलब्ध करून देणार नाही आहे. म्हणून ॲन्सर की या रिस्पॉन्स शीटची वाट न बघता फक्त आता कधी रिझल्ट लागतो हेच महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे. आता दुसरा एक प्रश्न आहे माझा कट ऑफबद्दल. तर कट ऑफ बघा किती लागणार आहे. कट ऑफ हा पेपरची पॅटर्न पण बघू आपण. मराठी हा जो होता विषय अगदी सोपा होता, 25पैकी 23 सहज भेटत होते. सहज म्हणजे 23, 25पैकी 25 पण घेणार आहे आपण. सहज काय पकडू, 23 पकडू मराठीमध्ये. त्यानंतर उरला काय, गणित आणि बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्ता. त्यानंतर उरला इंग्रजी आणि काय GK GS उरला. ठीक आहे, चार सब्जेक्टच होते. आणि मराठीमध्ये किती भेटते म्हटलं आपण, 23 तर हमखास भेटणार. हमखास म्हणजे एवढा इझी नव्हता, पण 25पैकी 23 पकडू. त्यानंतर काय होतं विषय इंग्रजी, इंग्रजी बोलू, गणितवर शेवटी येऊ. इंग्रजीमध्ये खूप खूप म्हटलं तरी म्हणजे 18 प्लस मार्क घेणारे पोरं आहे, 18 पकडू आपण इंग्रजीमध्ये, कारण इंग्रजी अवघड नव्हता. त्यानंतर बघू कोणता विषय आहे, GK. GKमध्ये कितीही ताणून बिनून केलं तरी 18च पकडू, कारण GK हा विषय असा आहे, करंट अफेअर ऑनलाईन जी एक्झाम होते त्यामध्ये कुठले पण करंट अफेअर कितीही अभ्यास करा तुम्हाला येणार नाही, म्हणून 18 पकडू, कारण GK सोपे होते याचे, म्हणून 18. त्यानंतर उरला गणित बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्तासुद्धा सोपं होतं. प्रॉब्लेम काय की गणित बुद्धिमत्तेमध्ये सोडवायला वेळ कमी पुरत होतं. इथे जे 25 प्लस जे सात सात क्वेश्चन होते ना गणित बुद्धिमत्तेचे, प्रत्येक पॅटर्ननुसार एक्झाम होती. मग इथे काय व्हायचं, वेळ कमी पुरायचा, भरपूर पोरांना वेळ पुरला नाही, म्हणून गणित बुद्धिमत्तासुद्धा मग आपण किती पकडू, 18च पकडू, कारण ह्याच्यापेक्षा जास्त घेणारच नाही कोणी, वेळच नाही पुरत. मग किती झाले, 18 एक 18 36, 18 त्रिक 54, 18 चोक 72, 72 आणि 5 किती झाले, 77. किती झाले, 77. किती, 77. जर तुम्हाला 77 प्लस जर क्वेश्चन असेल, किती, 77, ठीक आहे, आणि ह्यापेक्षा जास्त 77 जरी असेल तरी तुमचं चान्स आहे. तुमचे जर 80 प्लस असेल तर एक अगदी चांगली गोष्ट आहे, पण 77 प्लस जरी असेल तरी तुम्हाला आशा आहे की लागू शकता. मग एवढा कट ऑफ लागू शकतो. ठीक आहे. आता ह्यामध्ये काय होतं, वेगवेगळ्या कास्टचा वेगवेगळा जाईल, पण एवढा कट ऑफ जर तुमची कास्टमध्ये जरी असेल, <coughs> ST candidate 75 plus जरी असेल तरी त्यांचा चान्स आहे. अदर कास्ट 77, 80, 85, 82, 83 एवढं जरी असेल तरी तुम्ही लागणार. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.